Hello friends, welcome to my channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे विचार परिवर्तन करणारे विचारधन. चला तर मग आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्य समजून घ्यायचे असेल तर मागे वळून पहा आणि जर आयुष्य जगायचे असेल तर नेहमी पुढे पाहत राहा. आपण देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं, मग ते प्रेम असो, आदर असो किंवा काळजी असो. नातं एवढं प्रेमानं निभवावं की आपल्या नुसत्या आठवणीने सुद्धा समोरच्याच्या डोळ्यात टचकन पाणी यावं. कसं बोलावं ही कला आहे, कसं बोलावं ही कला आहे आणि कसं वागावं हा संस्कार आहे. आयुष्यात एवढं चांगलं जगा की तुम्हाला गमावणाऱ्याला नक्कीच पश्चाताप झाला पाहिजे. कोणतीही गोष्ट सहज साध्य होत नाही. ती गोष्ट साध्य करण्यासाठी कठीण परिश्रम आणि त्यासोबतच सातत्य पण असावंच लागतं. अहंकार हा असा आजार आहे ज्याची लक्षणं समोरच्याच्या लवकर लक्षात येतात आणि हा आजार जरी आपल्याला झाला तरी सहन मात्र दुसऱ्यांना करावा लागतो. आयुष्यात पुस्तके वाचण्याची सवय नक्की ठेवा. ही सवय तुम्हाला खूप सारं ज्ञान मिळवून देईल आणि आयुष्यात माणसं वाचण्याची पण सवय नक्कीच असू द्या, कारण ही सवय तुम्हाला चांगले वाईट दोन्ही पण अनुभव देऊन जाईल. जर आपल्याकडून कितीही चुका झाल्या तरी आपण चुकलो हे आपण जर कधीच मान्य करत नसू तर समजून घ्या आपल्याला अहंकाराचा आजार झाला आहे. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. त्यामुळे आपल्याला या आयुष्याकडून काय आणि किती हवं याचं समीकरण नक्कीच जुळवता यायला हवं. फक्त सुखाचा धावा करून, सुखाची अपेक्षा ठेवून सुख मिळवणं आपल्या हातात नक्कीच नाही, पण दुःखाशी दोन हात करत सुखाने आणि स्वाभिमानाने जगणं नक्कीच आपल्या हातात आहे. तुमच्याकडे जरी भरपूर पैसा असेल, चांगला परिवार असेल आणि जरी तुम्ही स्वप्नपूर्तीच्या मार्गावर असाल, पण जर हे सर्व उपभोगण्यासाठी तुमच्याकडे जर उत्तम आरोग्य नसेल ना, तर समजा तुमची वाटचाल ही शून्याकडे होत आहे. कारण उत्तम आरोग्य हीच सर्वात मोठी आणि खरी संपत्ती आहे.
आयुष्यात आनंद हा दोन्ही ओंजळीनं वाटावा, पण दुःख आणि अडचण अशाच ठिकाणी व्यक्त करावी जिथे त्यातून बाहेर पडण्याचा योग्य मार्ग मिळेल.